लग्नाचे आमिष दाखवून एका विवाहित डॉक्टरने महिला डॉक्टरवर शहरातील नामांकित हॉटेलमध्ये नेऊन बलात्कार केल्याचा प्रकार 1 जुलै रोजी उघडकीस आला आहे. या प्रकरणी महिला डॉक्टरच्या तक्रारीवरून सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. डॉक्टर वरुण गवळी असं आरोपीचं नाव आहे. डॉक्टर वरुण बाळासाहेब गवळी असं आरोपी डॉक्टरचं नाव असून पोलिसांच्या माहितीनुसार एका खासगी रुग्णालयात फिर्यादी महिला आणि डॉक्टर गवळी नोकरी करत होते. डॉक्टर गवळी हा महिला डॉक्टरचा वरिष्ठ होता. 2022 मध्ये त्यांच्यातील मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. डॉक्टर गवळीने विवाहित असल्याची माहिती लपवून ठेवली होती. फिर्यादीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी संबंध वाढवले. त्यानंतर शहरातील नामांकित हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार केला. 11 सप्टेंबर 2022 ते 1 जुलै 2024 या दरम्यान त्यांच्यात संबंध होते. यावेळी डॉक्टर गवळी यांनी फिर्यादीला दारू देखील पाजली होती. दारूच्या नशेत असताना तिच्यावर तो अत्याचार करत असे. अखेर महिला डॉक्टरने सिडको पोलीस ठाण्यात डॉक्टर गवळी विरोधात बलात्काराची आणि फसवणुकीची तक्रार दिली. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करत आहेत.